पुरोगामी महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहता एकेकाळी भाजपा म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब किंवा गोपीनाथ मुंडे साहेब म्हणजेच भाजपा असं समीकरण बनलं होतं. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं मोठं काम स्वर्गीय मुंडे साहेबांनी केलं. त्या काळात त्यांना शेवगाव पाथर्डीच्या भूमीत साथ लाभली होती ती ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांची. अहमदनगर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस या पदावर असताना ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्षवाढीसाठी मोठं योगदान दिलं. परंतु पुढं पक्षांतर्गत गटबाजीनं काकडे दाम्पत्य त्रस्त झालं. याबद्दलची खदखद ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि भाजपातील समविचारी कार्यकर्त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांसमोर व्यक्त केली. यावर मुंडे साहेबांनी विचारलं की पर्याय काय? त्यातून जन्म झाला जनशक्ती विकास आघाडीचा. जनशक्ती विकास आघाडीच्या स्थापनेला मुंडे साहेबांची आस्था आणि नैतिक पाठबळ मिळालं. पुढं शेवगाव येथील जाहीर सभेत स्वर्गीय मुंडे साहेबांनी ठणकावून सांगितलं की सौ हर्षदा काकडे या माझ्या उमेदवार आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये भाजपा पक्षाचा इतिहास पाहिला तर लक्षात येतं की अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये सौ हर्षदा काकडे यांच्या रूपानं भाजपानं पहिलं खातं खोललं. भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून त्यांनी कामही केली. ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे आणि सौ हर्षदा काकडे यांनी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांना भारतीय जनता पार्टीत जोडण्याचं मोठं काम केलं. निमित्त होतं दहिफळ येथील मुस्लिम कब्रस्तान वॉल कंपाऊंडच्या भूमिपूजनाचं. 21 एप्रिल 2003 रोजी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमामध्ये शेवगाव पाथर्डी तालुक्यातील हजारो लोकांच्या उपस्थितीत मुस्लिम समाज बांधवांचा पक्षात प्रवेश करून घेऊन पक्षाचं बळ वाढवलं.